तर नमस्कार मित्रांनो, आपलं खूप स्वागत आहे आजच्या एका न्यू ब्लॉगमध्ये. तर आता वाजले सात, मी आता जस्ट उठली आहे. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. तर चला आपण आता आंघोळ नाश्ता करून डायरेक्ट भेटूया. Bye bye. तर मित्रांनो, मी आता रेडी झाली आहे आणि मी आता कॉलेजला चालली. तर आज व्हाईट डे आहे, आज फर्स्ट डे आहे नवरात्रीचा आणि आज व्हाईट कलर आहे. मी आज नवीन टॉप घातला. तर चला मी आता तुम्हाला आमच्या देवीची तयारी दाखवते. हाय दादा. तर चला मित्रांनो, आपण आता कॉलेजला जाऊया आणि मग येऊन आपली देवीचं आगमन बघूया. आगमन म्हणजे आमची देवी विराजमान झालेली असेल तेव्हा डायरेक्ट भेटूया आता कॉलेजमध्ये. चला.
ट्रेनिंग होती पण कोण आलंच नाही आणि आमचा दोन तास पूर्ण टाइमपास केलाय.
कोणी आहे
आम्ही गेम खेळलो, सबवे सफर.
और बहुत ज्यादा बारिश भी हो.
हा, आता तुम्हाला पाऊस दाखवते, आमच्या कॉलेजचा पाऊस. कसं वाटतंय मग दोन टाई दोन तास टाइमपास करून कसं वाटतंय तुला?
खूप टाइम वेस्ट झाला, खूप कसं तरी वाटतंय.
कसं ते
ह्या टाइम मध्ये आपण काहीतरी केलं असतं.
काय के करणार होतीस?
काय करणार, मी झोपली असते.
मैत्रीण आज आली नाही, ती मस्त झोपून राहिली. आम्ही येऊन पछतावलोय कॉलेजमध्ये. मिताली एवढे कष्ट करते.
माझे कष्ट गेले पाण्यात. रिस्टार्टला गेलाय, रिस्टार्टला.
बिचारीनी एक्सपेरिमेंट केलं होतं ते पण रिस्टार्ट. तर गायस, आमचं आता कॉलेज संपलंय आणि आम्ही आता घरी चाललोय. Bye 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 bye. आपण आता घरी जाऊन भेटूया.
गायस, आता मी आली आहे घरी आणि आमची देवी आता विराजमान झाली आहे. तर चला देवीच्या दर्शनाला तुम्ही पण या. मी पण आता फ्रेश होऊन देवीच्या दर्शनाला जाते. तर गायस, मम्मीने आज शेवयाची खीर बनवली आहे, तर तुम्ही पण खायला या. आज व्हाईट डे आहे ना, म्हणून मम्मीने व्हाईट कलरचं <laughs> बनवलंय. तर गायस, नवरात्री स्पेशलसाठी मम्मीने दोन साड्या मागवल्या आहेत. मी तुम्हाला आता एक एक साडी ओपन करून दाखवते. तर हे दोन साड्या मम्मीने मागवलेत फ्लिपकार्टवरून. तर चला आता त्यांना आपण ओपन करूया. तर ही एक ग्रे कलरची साडी मागवली मम्मीने. हा पदर आहे ज्याला की गोंडे आहेत असे, आणि हा ब्लाऊज आहे. हम्म, मस्त. याचा कलर चेंज होतो I guess. आणि हा ग्रे कलर आणि हा ब्लाऊजचा कलर अच्छा है. गाईस, मम्मी आता ग्रे कलरच्या दिवशी घालणार आहे. दुसरी साडी आहे. कर मम्मी ओपन. मला आवडली जास्त <laughs> कारण ही अशी भरलेली आहे. हम्म, मला तर ही आवडली आहे. <coughs> हा लास्ट डे आहे ना, गुलाबी लास्टला आहे. हम्म. हे काय आहे? ब्लाऊज आहे. ओके, चालेल. आणि हा पदर मला खूप आवडला आहे, मस्त वाटतंय. हम्म. हे भी अच्छा है. याला काय बोलतात?
बुट्टी, गोल्डन बुट्टी आहे त्याच्यावर.
गोल्डन बुट्टी आहे गायस याच्यावर आणि भारी अशी डिझाईन आहे. असं मा- मला तर खूप आवडली आहे. आणि याचा पदर तर मला खूप जास्तीच आवडला आहे, कारण असा भरलेला आहे म्हणून.
तर तुम्हाला कशी वाटली साड्या कमेंट करून सांगा तुम्ही पण. फ्लिपकार्टवरून मागवली आहे. Bye bye. तर मित्रांनो, हे दोन्ही पण साड्या मम्मीने फक्त चारशे चारशे रुपयामध्ये मागवले. ही चारशे आणि ही चारशे. किती मस्त आलेत साड्या, भारी स्वस्त आणि मस्त मस्त. चलो
तर मित्रांनो, आपण आता दर्शनाला जाऊया देवीच्या. चला मग.
ये जुवाटकर फॅमिली.
Selfie selfie.
Light जास्त होते.
जास्तच होते.
हा.
ब्लॉग साठी काढ.
हो.
ते बघ पाणीपुरी किती खाल्ल्यात रात्रभर ते बघ.
मग रात्रभर खाल्लं आम्ही पाणीपुरी.
हा, ठीक आहे, करेल ती फोन.
झाला ना मग?
Ganpati Bappa Morya.
Morya Morya.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. काळा गौरी कुमरा चंदनाचे ओठी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा चौबरा विद्युते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गुरुवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाचा हे सदना संकष्टी पावावे निर्वाणी असावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. वारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरनरेश्वर वरदे कारुणिक संजीवनी. जय देव जय देव. घेऊन पाहता तुझैसे नाही तारे श्रमणे परंतु न बोलवे काही.
काही वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पाऊस गौलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न होसी निजनाशा, क्लेशापासून सोडली सोंडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण कोण विनाशा, नारळ कंदील माला पद पंकज. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदीन चरण, मुळान पाईन रूपा तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन, ममेव वाळीन मनेन. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. प्रकृति सदा करोमि यज्ञं समर्पयस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशव नाम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 मोरया.
Ganpati Bappa Morya, मंगल अंबे माते की जय, मीना देवी माते की जय.
जय की जय.
सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
पेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका गणेशा. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौळी, महेंद्र माता मुक्ती कारण सिंधू भवदुःखहारी, तुझ शंभो मज कोण. ज्या ज्या ठिकाणी मंदाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे तिथे सद्गुरु पाय.
अलंका पुण्यभूमी पवित्र तिथे
नांदतो नाद राजा सुखात, तया ठेविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
तया
अंबे माते की जय, आई देवी माते की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
माते की जय, माते की जय, जय.
जय.
गणपती बाप्पा.
<laughs>
तर गाईस, आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी मस्त राहा, स्वस्त राहा. Bye bye.